कल्पना करा, तुमचा फोटो तुम्ही कधी सोशल मीडियाला टाकलाच नाही, तरी कोणी तो चोरून घेतो, ए आयमध्ये टाकतो आणि तुमच्या नावाने अश्लील फोटो, व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर फिरवतो. काय होईल सांगा? आयुष्य उद्ध्वस्त. पण असाच प्रकार घडलाय पिंपरी चिंचवडमध्ये आणि पोलिसांनी आरोपीला पकडले सुद्धा. पिंपरी चिंचवडच्या चिखली परिसरात राहणाऱ्या वीस वर्षाच्या तरुणीबाबत हा प्रकार घडलाय. आरोपीनं तिचे फोटो चोरी केले आणि A I app Leonardo dot A आयचा वापर करून बनावट अश्लील फोटो तयार केलेत. इतकंच नाही तर इंस्टाग्रामवर फेक अकाउंट बनवून तिला सतत अश्लील मेसेजेस पाठवले आणि धमक्या दिल्यात, तुझे खोटे फोटो व्हायरल करीन. या त्रासाला कंटाळून पीडितेनं धाडस करून चिखली पोलीस ठाण्यात तक्रार केली. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या आदेशानं सायबर क्राईम पथकानं तपास सुरू केला. सोशल मीडिया आणि मोबाईल कंपन्यांकडून माहिती मागवून तांत्रिक तपास करण्यात आला. शेवटी I P address आणि मोबाईल नंबर ट्रेस करून तपास थेट चाकणच्या सुदर्शन सुनील जाधव या तरुणाकडे पोहोचला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता धक्कादायक माहिती उघड झाली. हा आरोपी पीडितेसोबतच्याच कंपनीत काम करत होता. त्याने कंपनीमधून तिचे फोटो आणि वैयक्तिक माहिती चोरली आणि त्यानंतर Leonardo डॉट ए आय वापरून खोटे फोटो तयार केले. पोलिसांनी आरोपीकडून मोबाईल जप्त केला असून तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे. हा प्रकरण एक मोठं रिमाइंडर आहे. ए आय आता फक्त क्रिएटिव्ह टूल नाही, तर गुन्हेगारांच्या हातातलं शस्त्र झालंय. आज फोटो, उद्या आवाज, परवा व्हिडिओ, म्हणजेच माणसाची प्रतिमा पूर्ण उद्ध्वस्त होऊ शकते. म्हणूनच सोशल मीडियावर फोटो, माहिती शेअर करताना विचार करणं अत्यावश्यक आहे. सायबर पोलिसांची ही कारवाई नक्कीच कौतुकास्पद आहे, पण हा प्रकार आपल्यासाठी मोठा सल्ला आहे. तंत्रज्ञान जितकं भारी तितकं धोकादायकही ठरू शकतो. म्हणून आजपासूनच सावध राहा, नाहीतर उद्या तुमच्या नावानं कोणी खोटं आयुष्य तयार करून टाकेल. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत राहा NewsDotz. धन्यवाद.